नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी वालाचा पुलाव. वालाचं बिरडं बनवतो. मी कोणत्या पद्धतीने वालाचा पुलाव बनवते, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. आज रेसिपी वालाचा पुलाव. वालाचा पुलाव मी ज्या पद्धतीने घरी बनवते त्याच पद्धतीने मी आज वालाचा पुलाव रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते. अर्धा कप सोललेले वाल. मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी वाल घालते अर्धा कप. मी वाल शिजवून घेते. आता वाल शिजवताना मी थोडं पाणी घालून वाल शिजवून घेणार आहे. उरलेलं पाणी फेकून द्यायचं नाही. थोडं पाणी घालून मी वाल शिजवून घेतलेले आहेत. वाल शिजून तयार आहेत. एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ धुवून घेते. धुतलेला तांदूळ मी स्ट्रेनरमध्ये नितळत ठेवलेला आहे, म्हणजे तांदळामधलं सगळं पाणी नितळून जाईल. मी एक कप बासमती तांदूळ घेतलाय. तांदूळ धुवून नितळत ठेवलेला आहे. पाणी आपल्याला जास्त उकळत ठेवायचं आहे, भात सुट्टा होतो. मी कोणत्या पद्धतीने बनवते पुलाव पहा. पाणी उकळत आलंय. एक तमालपत्र तुकडे करते तमालपत्राचे, फ्लेवर येईल छान. दोन दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा मीठ, एक चमचा तेल. तेल घातल्यामुळे भात अगदी मोकळा होतो. झाकण ठेवते. पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. तांदूळ मिक्स करते. पुलावसाठी भात बनवून घेतोय. आता झाकण ठेवायचं नाही. आता भात शिजवून घेताना गॅसची फ्लेम अजिबात लो करायची नाही, टीप आहे. भात शिजून तयार. भांडं घेतले आणि स्ट्रेनर घेतले. भात गाळून घेते.
आता भात गाळलेलं हे पाणी स्वयंपाकासाठी वापरू शकता. पोळ्यांची कणिक मळताना, पराठ्यांची कणिक मळताना ह्या पाण्याचा वापर करा. मी आज पुलाव बनवते, कोणताही पॅकेटचा मसाला वापरणार नाही, कांदा लसूण वापरणार नाही. जर तुम्हाला कांदा लसूणचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. पुलावसाठी मसाला वाटून घेते. एक चमचा धणे, एक चमचा जिरं, चार काळी मिरी, चार लवंग, एक चमचा चिरलेला आलं, थोडी कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता मसाला वाटून घेते. पुलावसाठी वाटलेला मसाला. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. कढई गरम झालेली आहे. पुलाव बनवण्यासाठी तुम्ही तुपाचा वापर करू शकता. मी तेल वापरते चार चमचे. तेल गरम झालंय. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, उभ्या चिरलेल्या तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन तमालपत्र, दोन मसाला वेलची, एक चमचा दालचिनीचे तुकडे, पाव चमचा हिंग. थोडं परतून घेते. कढीपत्ता, बिया काढून असे लांबट काप करून घेतले टोमॅटो मी पुलावसाठी आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलाय. दोनच मिनिटं टोमॅटो मी फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे. पुलावसाठी हा वाटलेला मसाला. ज्यावेळेस आपण पुलाव बनवतो त्यावेळेस मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. असा घरच्या घरी मसाला बनवला आणि पुलाव बनवला तर खूप छान होतो. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा गोडा मसाला. तुमच्या घरी गोडा मसाला असेल तर पुलावमध्ये वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. अर्धा चमचा हळद. भात शिजवताना भातामध्ये मी मीठ घातलं होतं, आता चवीनुसार मीठ.
मिक्स करते. थोडं खोवलेलं ओलं खोबरं ऑप्शनल आहे, मिक्स करून घेतले. शिजवून घेतलेले वाल मिक्स करते. शिजवलेला भात मिक्स करते. काश्मीरी लाल तिखट वापरले त्यामुळे पुलावला असा रंग आलेला आहे. आता मसाल्यांमध्ये शिजवलेले वाल आणि शिजवलेला भात घालून दोन ते तीन मिनटं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही, नाहीतर पुलावला पाणी सुटतं. वालाचा पुलाव, चिरलेली कोथिंबीर, पुलाव तयार आहे. वालाचा पुलाव प्लेटमध्ये सर्व करते. थोडं गार्निशिंगसाठी वरून मी खोवलेलं ओलं खोबरं घालते, अगदी थोडंसं. आता वालाचा पुलाव मी ज्या पद्धतीने बनवला त्या पद्धतीने बनवा, मसाला जसा मी बनवला तसा बनवा, त्याची एक वेगळी छान टेस्ट येईल. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.